नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilach prem या मालिकेत पुढील भागात असं दाखवलं आहे की मानिनी ही काव्याला म्हणत असती, आज जी तुझ्या ताईवर वेळ आलेली आहे याला कारणीभूत काव्या फक्त तू आहे, कारण तू सगळा झालेला प्रकार यांना लपवायला सांगितला, त्यामुळे त्या माणसाची एवढी मजल वाढली आणि आज त्यांनी ताईवर हल्ला केला. त्याच दिवशी तू जर सगळ्यांना सांगितलं असतं की असं असं माझ्यावर झालं आहे, आपण पोलीस कंप्लेंट केली असते, तर आज हा जो काही प्रकार घडला आहे तो घडलाच नसता. आणि ह्या सगळ्याचं गिल्ट आता काव्याला खूपच आलेलं असतं, कारण की ताईला मी माझ्या सोयीसाठी जे लपवलेल्या गोष्टी आहेत त्यामुळे ताईला खूपच मोठी शिक्षा बसलेली असते, त्यामुळं काव्या पण खूपच नाराज झालेली असते. आणि इकडे जीवा पण खूप चिडलेला असतो आणि जीवा म्हणत असतो, ह्यावेळेस त्यांनी नंदिनीच्या जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे, मी त्याला सोडणार नाही. आणि इकडे पार्थ पण म्हणत असतो, तो फक्त नंदिनीच्या जीवावर नाही तर काव्यांच्या पण जीवावर उठलेला आहे, आता मी त्या दीपकला सोडणार नाही, असा इकडे पार्थ पण म्हणत असतो. आणि आता हे दोघे पण खूपच चिडलेले असतात आणि काव्याला पण खूप सारा गिल्ट वाटत असतं. तसंच आता आत्याला पण खूप टेन्शन आलेलं असतं, कारण की आत्याला असं वाटत असतं मीच दीपकला <clears throat> नंदिनीला तिच्या लग्नात किडनॅप करायला लावलेलं होतं, हे प्रकरण जर उघडीत आली तर हे सगळं प्रकरण माझ्या अंगावर शेकेल. त्यामुळं आत्या पण आता खूपच खूपच घाबरलेली असते. तिला आता काय काय होईल या गोष्टीनेच खूप भीती वाटत असते आणि ती खूप सारी अस्वस्थ झालेली असते. ती मनातल्या मनात विचार करत असते की झालेला सगळा प्रकार जर उघडीत आला तर मी केलेलं कांड म्हणजे मी जे काही कारस्थान केलं आहे ते पण उघडीत येईल. तसंच आता जीवा आणि पार्थ हे दोघं मिळून म्हणत असतात, आज तो शांत झोपला असेल पण उद्याची सकाळ त्याच्यासाठी शेवटची सकाळ असेल आणि आपण त्याला सोडायचं नाही, असे ह्या दोघांनी ठरवलेलं असतं. आणि हे दोघेही आता त्याला मारायला जाणार असतात. आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी विसरू नका lagnanantarhoilach prem आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.